महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संकल्पनेतील व खुल्या पत्रावरील आधारित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचा वर्धापन दिन दिनांक तीन नोव्हेंबर रोजी दुपारी तीन वाजता रायगड जिल्ह्यातील महाड ऐतिहासिक क्रांतिभूमीत चांदे मैदान येथे आयोजित करण्यात आला. रिपब्लिकन पक्षाच्या एकोणसत्तराव्या वर्धापन दिन सोहळ्याचं उद्घाटक म्हणून रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले उपस्थित राहणार आहेत. या भव्य वर्धापन दिन सोहळ्यास हजारोंच्या संख्येने उपस्थित राहा असं आवाहन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड यांनी केलंय. स्वराज्यभूमी असलेल्या रायगडच्या क्रांतिकारी भूमीतील वर्धापन दिन ऐतिहासिक होणार असल्याचा विश्वास गायकवाड यांनी व्यक्त केला. रायगडच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी या सोहळ्याची जय्यत तयारी केली असून हा सोहळा इतिहासात सुवर्ण अक्षरांनी नोंदवला जाईल इतका देखणा, भव्य व वैचारिक स्वरूपाचा होईल असा विश्वास नरेंद्र गायकवाड यांनी व्यक्त केला. या वर्धापन दिनास शुभेच्छा देण्यासाठी राज्य व देशभरातील रिपाई पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच महायुतीचे नेते उपस्थित राहणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष गायकवाड यांनी दिली.
सर, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा अडुसष्टावा वर्धापन दिन महाडच्या ऐतिहासिक क्रांतीभूमीत होतोय. अ, कशा पद्धतीचं नियोजन आहे आणि कोण कोण प्रमुख पाहुणे येणार आहेत? एकूणच या अ, वर्धापन दिनानंतर कशा पद्धतीनं संघटनात्मकदृष्ट्या आर पी आयला बळकटी येईल?
Republican Party of India doctor Babasaheb आंबेडकरांच्या संकल्पनेतील खुल्या पत्रावरील हा पक्ष खऱ्या अर्थाने या भारत देशामध्ये लोकनेते, बहुजनांचे नेते आदरणीय नामदार डॉक्टर रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण देशभरामध्ये अश्वगतीने याचा प्रचार आणि प्रसार चालू आहे. सर्व राज्यांमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या प पक्षाचं प्रचंड ताकद निर्माण झालेली आहे. नागालँडमध्ये पक्षाचे दोन आमदार देखील निवडून आलेले आहेत. महाराष्ट्राच्या भूमीमध्ये प्रचंड ताकद असलेला हा पक्ष आणि या पक्षाच्या माध्यमातून देशभर साहेब ज्या जोमाने काम करत आहेत, साहेबांनी यावेळेस हा वर्धापन दिन खऱ्या अर्थाने रायगडच्या या ऐतिहासिक भूमीत महाडमध्ये दिलेला आहे आणि कोकण प्रांताला दिलेला हा कार्यक्रम आणि खऱ्या अर्थाने रायगडमध्ये हा असल्या कारणाने रायगडमध्ये ऐतिहासिक भूमी महाड, जिथे छत्रपती शिवाजीराव महाराजांची राजधानीचं शहर आहे, रायगड किल्ला त्या ठिकाणी आहे. त्याच ठिकाणी चवदार तळ्याची जी एकोणीसशे सत्तावीस वीस मार्च एकोणीसशे सत्तावीसला क्रांती झाली, चवदार तळ्याचं पाणी प्राशन करून बाबासाहेबांनी स्वतः त्या ठिकाणी क्रांती केली. तो क्रांतीचं ऐतिहासिक स्थळ महाड या ठिकाणी खऱ्या अर्थाने हा वर्धापन दिन खूप चांगल्या पद्धतीने साजरा व्हावा अशी साहेबांची इच्छा असल्या कारणाने आदरणीय नामदार रामदासजी आठवले साहेबांनी ही जबाबदारी के या कोकण प्रांताला आणि रायगड जिल्ह्याला दिली आणि या कार्यक्रमाची खऱ्या अर्थाने तयारी करत असताना फार आम्हाला आनंद होत आहे की देशभरातून पक्षाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते या ठिकाणी या वर्धापन दिनाला उपस्थित राहणार आहेत.
महायुतीतील या कोकण प्रांतामधील सर्व आमदार खासदार तटकरे साहेब असतील, या ठिकाणचे भरत गोगावले साहेब प्र-, म-, मिनिस्टर असतील, आदितीताई तटकरे मंत्री असतील, अ, योगेश, अ, अ, यो-, योगेश कदम गृहराज्यमंत्री ते देखील उपस्थित राहणार आहेत, नितेश राणे मंत्री महोदय उपस्थित राहणार आहेत, सुनीलजी तटकरे साहेब उपस्थित राहणार आहेत, बारणे साहेब उपस्थित राहणार आहेत. असे सर्व या महायुतीतील नेते या ठिकाणी या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. किंबहुना महा भारतातून सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी आजपासून यायला सुरुवात झालेली आहे आणि चवदार तळे हे क्रांतीचं ठिकाण असल्यामुळे, महाड हे क्रांतीचं ठिकाण असल्याकारणाने त्या ठिकाणी न भूतो न भविष्यती अशा पद्धतीने त्या ठिकाणी सर्व भीमानुयायींची गर्दी होणार आहे, सर्व आर पी आयच्या शिलेदारांची त्या ठिकाणी गर्दी होणार आहे आणि हा सोहळा अतिशय सुंदर आणि नियमामध्ये ब नियम नियम बाह्य बाह्य पद्धतीने न जाता अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने या ठिकाणी साजरा होणार आहे. या कार्यक्रमाला स्वतः आठवले साहेब मार्गदर्शन करणार आहेत आणि खऱ्या अर्थाने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची जी संकल्पना आहे की शोषित पीडित सर्व समाजाला पुढे घेऊन जाऊन विकासात्मक काम करायचं आहे, त्या दृष्टिकोनातून काही ठराव त्या ठिकाणी पास होणार आहेत आणि तशा पद्धतीने भविष्यातील पक्षाची वाटचाल असणार आहे. त्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व नेते पदाधिकारी त्या ठिकाणी या अधिवेशनाला, या वर्धापन दिनाला उपस्थित राहणार आहेत आणि हजारोच्या लाखोच्या संख्येने या ठिकाणी सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. तर
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता येत आहेत, कशा पद्धतीची तयारी आहे आणि या वर्धापन दिनानंतर कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारून त्याचा फायदा कशा पद्धतीनं आगामी निवडणुकांमध्ये होईल?
खऱ्या अर्थाने ह्या ज्या निवडणुका आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आलेल्या आहेत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगर परिषद, महानगरपालिका, नगरपंचायती या सर्व ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची ताकद असल्याकारणाने या रायगड जिल्ह्यामध्ये तरी किमान आम्ही प्रत्येक तालुक्यामध्ये पंचायत समिती प्रत्येक ठिकाणी एक दोन या पंचायत समितीची आमची मागणी असणार आहे. जिल्हा परिषदच्या आमच्या काही ज्या दोन एस सी आरक्षित सीट आहेत त्या ठिकाणी मागणी असणार आहेत. व पालीमध्ये आम्ही जिल्हा परिषद सीट मागतो आहे, खालापूरमध्ये आम्ही जिल्हा परिषद पंचायत समिती मागतो आहे, कर्जतमध्ये मागतो आहे, पनवेलमध्ये मागतो आहे. रायगड जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यांमध्ये जिथे जिथे आमची ताकद आहे त्या त्या ठिकाणी आम्ही महायुतीकडे ती मागणी करणार आहोत. आणि महायुतीतून जे पक्ष आमच्यासोबत या ठिकाणी खऱ्या अर्थाने आम्हाला मदत करण्यास तयार असतील, महायुतीसोबत आम्ही काम केलेलं आहे. विधानसभा लोकसभेला आम्ही त्यांना भरपूर भरघोस मतदान देऊन त्यांना या ठिकाणी या रायगड जिल्ह्यामध्ये विजयी केलेलं आहे. कारण रायगड जिल्ह्यात सर्व आमदार खासदार हे महायुतीचे आहेत आणि आमची आर पी आयची ताकद त्यांच्यासोबत उभी असल्या कारणाने ते सगळे विजयी झालेले आहेत. त्यामुळे यावेळेस त्यांनी सार स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीमध्ये आम्हाला सगळ्यांना विश्वास करून आम्हाला जास्तीत जास्त आमचे जे लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी कसे निवडून दिले यासाठी त्यांनी मदत करायची आहे. आम्ही त्यांना मदत केली आहे, आता मदत करण्याचं काम त्यांचं आहे आणि त्यांनी आमच्यासोबत प्रामाणिकपणे आमच्या ज्या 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 ठिकाणचे उमेदवार आहेत ते त्यांनी द्यायचे आहेत, आम्ही ती मागणी करणार आहोत आणि त्यानंतर सर्वांशी चर्चा केल्यानंतर योग्य निर्णय त्या ठिकाणी होईल आणि भविष्यात आमचे उमेदवार या ठिकाणी बहुसंख्येने निवडून येतील.
पार्टी ऑफ इंडियाचा रामदास आठवले साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. आठवले साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. नरेंद्र भाई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ. नरेंद्र भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. नरेंद्र भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. आठवले साहेब आगे बढ़ो, आठवले साहेब आगे बढ़ो.
Video reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.